समाजामध्ये किती अस्वस्थता आहे, ही अस्वस्थता त्यांच्यापर्यंत नक्कीच या आवाजाच्या माध्यमातून पोहोचेल. कारण पावसामध्ये आणि अगदी शॉर्ट नोटीसमध्ये सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने समाज बांधव आज इथं उपस्थित आहेत, केवळ आणि केवळ माननीय मनोज संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं भाषण ऐकण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी. या पुढे कोणती सूचना, कोणतं मार्गदर्शन, काय भूमिका त्यांची असणार आहे, कशा पद्धतीने आपलं जे आंदोलन आहे, आरक्षणाचं आंदोलन, ते पुढे सुरू राहणार आहे, या संबंधित माननीय मनोजदादा पाटील जरांगे पाटील या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि ते ऐकण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. अगदी थोड्याच वेळात ज्यांना ऐकण्यासाठी आपण अतिशय उत्सुक आहोत, अगदी दुपारपासून, मला वाटतं दुपारी 2ची वेळ दिली होती आणि दुपारी 2 वाजल्यापासून नव्हे, त्याच्या आधीपासूनच सर्व समाज बांधवांनी एकत्रित यायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आपली आतुरता जी आहे, आपण जी यांची वाट पाहत आहात, तर अगदी थोडा अवधी राहिलेला आहे. आत्ता अगदी एकच मिनिटामध्ये माननीय मनोज जरांगे दादा यांचं आगमन क्रांतिसिंह नाना पाटील विश्रामबाग चौक येथे होत आहे आणि तिथे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून, त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून, पुष्पहार घालून त्यांचं आगमन राम मंदिर चौकामध्ये होईल आणि इथे आल्यानंतर या मुख्य कार्यक्रमाची आपल्या सुरुवात होईल. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील यांचं आगमन होत आहे. गेली कित्येक वर्ष आपण त्यांचा जो संघर्ष आहे तो संघर्ष पाहतोय. कितीतरी लोकांनी त्यांना हरवण्याचा प्रयत्न केला, त्यांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केला गेला, पण मनोज जरांगे दादा पाटील यांनी समाजासाठी घरदार संपूर्ण सोडून आज केवळ आणि केवळ आपल्यासाठी, मराठा समाजासाठी त्या इतकी वर्ष ते लढा देत आहेत. बंधूंनो, खरं तर आपल्याला म्हणजे बंधू आहेत, आमच्या भगिनी आहेत, भगिनींची संख्या देखील इथं अगदी लक्षणीय अशी आहे. म्हणजे समाजामध्ये किती अस्वस्थता आहे आणि किती संघर्ष हा मराठा समाजातील तरुणांना करावा लागतोय, हे सर्वांचीच जाणीव आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणूनच आज नव्हे, जेव्हा जेव्हा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा असते, रॅली असते, त्या प्रत्येक सभेला प्रत्येक ठिकाणी अशीच अलोट गर्दी ही होत असते.
आणि जितके लोक त्यांना भेटतील, जितकी ही गर्दी होते, त्या आंदोलनाची तीव्रता अधिक अधिक पुन्हा वाढत जाते. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सरकारला आरक्षण देण्याला आदरणीय दादा हे भाग पाडतील असा विश्वास आपल्या सर्वांना आहे आणि तो विश्वास नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सार्थ ठरेल अशी अपेक्षा करूयात. बघा, आता अगदी आपल्यामधून सुद्धा काही अशा घोषणा यायला लागलेल्या आहेत. आमचा तो दादा तिथे उभं राहून ती घोषणा देतो, अर्थात त्याचा आवाज हा आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पण माझा आवाज नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचतोय ना बाई. तर आत्ता आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील हे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करण्यासाठी उपस्थित आहे. तिथे त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना हे करणं इथं लावलेलं आहे तिथेपर्यंत, तेव्हा त्यांना हा आवाज गेला पाहिजे. आता पुन्हा एकदा आपण ही घोषणा देऊयात, एक मराठा. वा, इकडून जर आवाज कमी आला. एक मराठा. धन्यवाद. हा जो रस्ता आहे समोरचा तो आता मराठा बांधवाने फुलून आलेला आहे. बघा, आपण अगदी मागं वळून बघितलं तर आता हळूहळू हे सगळी जे समाज बांधव आहेत त्या राम मंदिर चौक या सभेच्या ठिकाणी सर्वांचं आगमन होतंय. अगदी थोड्याच वेळात शांतता रॅलीचं आगमन, संपूर्ण रॅलीचं आपलं आगमन आणि मनोज दादांचं आगमन या ठिकाणी होतंय. आणि या स्टेजवरील प्रोग्रामला किंवा मनोज दादा यांच्या भाषणाला आपण ज्याच्यासाठी आपण आलेला आहात त्याला सुरुवात होते. अगदी थोड्याच वेळात मनोज दादा यांचं आगमन होतंय. ही रॅली किंवा हा संपूर्ण कार्यक्रम हा एक महामेळावा म्हणून आपल्या संपूर्ण मराठा समाज बांधवांचा या ठिकाणी भरलेला आहे. आपण संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित आहात आणि यासाठी अहोरात्र कष्ट हे मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पदाधिकारी घेत आहेत. आणि त्याचबरोबर हे मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅलीसाठी आपल्या काही मावळ्यांचं सहकार्य, अर्थातच सहकार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय ही रॅली किंवा हा संपूर्ण जो काही मेळावा आहे, महामेळावा आहे आपला, हा संपन्न होणं शक्य नव्हतं. यामध्ये स्टेजची व्यवस्था जी आपल्याला इथं करण्यात आली आहे ती माननीय पृथ्वीराज भैया पवार यांनी दिलेला आहे. Sound system, generator, light, diesel माननीय जयश्रीताई वहिनी पाटील आणि माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी त्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे.
फोटोग्राफर, शूटिंग, मीडिया रथ, स्टिकर, म्हणजे या सगळ्यासाठीच माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, जयश्रीताई पाटील यांनी सहकार्य केलंय. स्टिकर्स निवृत्त अभियंता मंडळ यांनी स्टिकर्सची व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर भगवे झेंडे, टोप्या, काठ्या, झेंडे लावणे मजुरी हे जे सगळं काही साहित्य आपल्याला मिळालेलं आहे ते माननीय विश्वजित कदम साहेब माजी मंत्री यांच्याकडून मिळालेलं आहे. डिजिटल बोर्ड जो आपल्याला दिसतो, इतके मोठे डिजिटल बोर्ड हा आहे आणि संपूर्ण शहरामध्ये या डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून या सभेची प्रसिद्धी जी झाली आहे ती क्रीडाई या संस्थेतर्फे करण्यात आलेली आहे. स्वयंसेवक बॅचेस शरद प्रिंटिंग प्रेस यांच्यातर्फे देण्यात आली आहेत. पिण्याचे पाणी हे आपल्याला सांगलीतील समाजसेवक सतीश साखळकर यांनी दिली आहे. एक सर्वांच्या सहकार्याने आपल्या सर्वांच्या शुभ उपस्थितीमध्ये हा मेळावा, ही जनजागरण शांतता रॅली, मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅली या ठिकाणी संपन्न होणार आहे. अगदी थोड्याच वेळात माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे, ज्यांना ऐकण्यासाठी आपण संपूर्ण जिल्ह्यातून इथं उपस्थित राहिला आहात. त्यांचं आगमन काही क्षणातच या ठिकाणी होत आहे. माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत ज्यांनी सुरुवातीपासून सहभाग घेतला या आरक्षणाच्या लढाईमध्ये, या संघर्षामध्ये, त्यांचं नुकतंच आपण भाषण ऐकलं. अतिशय एक समाजाविषयीची तळमळ ही त्यांच्या भाषणातून आपल्याला जाणवली. कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती या आरक्षण लढ्यामध्ये दिलेली आहे आणि त्यांना खरी श्रद्धांजली तेव्हाच मिळेल जेव्हा हे आरक्षण आपल्याला मिळेल. आणि त्यासाठीच माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचा अखंड असा हा संघर्ष, हा लढा या ठिकाणी सुरू आहे. हळूहळू सर्व समाज बांधव, भगिनी, फक्त बांधव नाही तर आता माझ्या समोर आता काही भगिनींचाही एक ग्रुप येताना दिसतोय. भगिनी आहेत आमचे, काही बांधव आहेत. संपूर्ण राम मंदिर चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील चौक इथपर्यंत फक्त आणि फक्त भगव्या टोप्या दिसत आहेत. आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या टोप्या ज्या आहेत संपूर्ण बघा, पाठीमागून इथून समोर बघितलं तर संपूर्ण आपले मराठा बांधव या ठिकाणी दिसत आहेत. इतक्या मोठ्या संख्येने, प्रचंड अशा मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी आणि आपल्यासाठी, समाजासाठी, आपल्या जातीसाठी आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. हा संघर्ष गेली कित्येक वर्ष सुरू आहे. जोपर्यंत यश मिळत नाही, या लढ्याला यश मिळत नाही, तोपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहणार आहे. संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाने.
एक मराठा! एक मराठा! जय भवानी! जय भवानी! हर हर! हर हर! कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जय श्रीराम!
जय संविधान. अरे, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे, एक मराठा, एक मराठा. जो आरक्षण की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो आरक्षण आम्हाला देईल तोच या देशावर राज्य करेल. थोड्याच वेळात या सभेला सुरुवात होतीये. शांतता रॅलीतून सकल मराठा समाज, संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होत आहेत. क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या रॅलीला सुरुवात झालेली आहे. शांतता रॅली सुरुवात. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून ही शांतता रॅली आता राम मंदिर चौकाकडे, मराठा क्रांती मोर्चा राम मंदिर चौक येथे आगमन होईल. त्यानंतर माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्टेजवर आगमन होईल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून माननीय मनोजदादा जरांगे पाटील स्टेजवर येतील. त्यानंतर आमच्या महिला भगिनींकडून जिजाऊ वंदना सादर केली जाईल आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांचा पुष्पहार त्यांना देऊन त्यांचं स्वागत हे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने केलं जाईल. आणि नंतर आपण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भाषणाला सुरुवात होईल.
अरे एक मराठा, अरे एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर! अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही?
एक मराठा. या बाजून आवाज जरा कमी येतो. इकडं आमचे मराठा बांधव आहेत का नाही? आहेत ना? उभे आहेत ना सगळे? चला जरा आणखी जोरात बघू किती आवाज येतोय. मनोज दादांच्या पर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. अरे एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आहे इथं फक्त थोडं थोडंसं
हॅलो हॅलो, आपल्या स्वयंसेवकांना एक विनंती आहे की पत्रकारांच्यासाठी ज्या खुर्च्या ठेवलेल्या होत्या त्याच्यावरती काही समाज बांधव बसलेले आहेत, तर स्वयंसेवकांना एक विनंती आहे की त्या आणखीन काही खुर्च्या तिथं ठेवायच्या आहेत पत्रकार कक्षासाठी.
आपल्या संपूर्ण या रॅलीची, जनजागरण रॅली असेल, ही सभा असेल आणि आपल्या सगळ्या समस्या आणि या सगळ्याची प्रसिद्धी करण्याचं काम आपले प्रसिद्धी माध्यमातील बांधव करणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी राखीव असलेल्या खुर्च्यावरती कृपया आपण बसू नये, त्यांना जागा द्या.
हॅलो विनायक स्टेजवाले, मंडपवाले, विनायक जाधव.
आपल्या समस्या, आपली भूमिका हे सर्वच मांडण्याचं काम आपल्या प्रसिद्धी माध्यमातील बांधव करतायत आणि नेहमीच त्यांचं सहकार्य हे आपल्याला लागतं. तेव्हा त्यांच्यासाठी ज्या राखीव खुर्च्या आहेत त्यावर कृपया स्वयंसेवकांनी बसू नये. आणि जसजसे लोक येतील, संपूर्ण समाज बांधवांना विनंती.